नमस्कार मंडळी, तर आपण आता चाललो हो गोठणीसाठी. गोठण म्हणजे आपलं जो <clears throat> राखणदार असता जंगलात, त्याच्यासाठी जा जेवण केलं जातं. आता बघू काय काय ठिकाणी त्याचा गवळदेव असा म्हणतात, म्हणजे प्रत्येक जागा किंवा गावानुसार ते काही वेगवेगळा नाव हा. आता जेवण करू आता आपण जातोय जंगलातनं वाडा तुम्ही बघू शकताय पूर्ण. आणि कशा प्रकारे जेवण केलं आता गावातली सगळी एकत्र मिळून मंडळी ती बघूया आपण आपल्या राखणदारासाठी. चला तर या मग. बघू शकता तुम्ही आता रस्तो कसो आहे तो, पूर्ण पाणी इकडे आणि इथून अशी रस्ता आहे एकदम. घबरो माका मला बलीन फोन केलो.
जेवण करतात ते उभं राहा होय मरे.
ती आत्ता इले मरे, जोक केला कोणी.
जो काय अरिष्ट व्यवसाय काय तयार केला व्यवसाय त्याला चांगल्या प्रकारचा यश प्राप्त धन प्राप्त करून दे. मनाची काही इच्छा कांजली परिपूर्ण करू. त्याचप्रमाणे जी लेकराची आज शिक्षणाकडे आहोत, त्या लेकरांच्या शिक्षणाकडे चांगल्या बुद्धी प्राप्त करून लेकरांच्या मनाची इच्छा परिपूर्ण कर. कळत नकळत त्या परिवाराकडून काय चूक अपराध घडलेले असतात तो क्षमा करून दे. घरा वसरासाठी चांगल्या दृष्टीकडे सांभाळ. आणि अशीच आपली कृपा दृष्टी दिली त्या परिवार
अरे जेवणाची तयारी चालू आहे बघा.
डाळ डाळ बरोबर इतकं पळावर तू उतरिया.
वय दिलपिया.
हो
पाना हाडलेली ना.
हो उतर लागतलो तो उगाच.
हो उतर्या उतर्या उतर आणि तो बुजून मारून ठेवूया का काय
नको मारू कुर्मा होय मरे कुर्म्या.
तोपर्यंत मार म्हणा होतो. कुर्म्याक तो भयो ना,
नाही ना, पण तो त्या बुडी घालू घालल्यानंतर मारू पाहिजे
हाडतो हाडू तुला.
ते आणूक गेले ना.
हो चाल घालूया.
ते हेका गेले दोडा मार्गाक केळीच्या ह्याच्या केरळांच्या ह्याच्या.
केळीची पानं हाडू.
हो राजभाई, यस.
अरे तुझं तो फोन लागणार नाही तू.
घबराव काय आहे सांगतो,
माझा शोक लागतं रिंग जाता खो.
पातळ नको जाळ कर
माका बलीन केल्यान तो का ते खयच्या
हा
जाळ कर जाळ जाळ हा.
नंबरावर लायतं,
ही होईत तशी मरे
व्हॉट्सअप नंबर लागणार नाही तुझ्या बर्थडे दिवशी तुका नाही फोन करतो नसतो.
बरोबर लायतं काय माहित.
ना. बीएसएनएलचो गौऱ्याचो बीएसएनएलचो लागणार ना, दुसरं कसलो आता लाग
माझो खंय लागतं हे आवाज
बीएसएनएल माझं नाहीच चालणार.
अरे हरिंचन नाही बीएसएनएल.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम
प्रॉब्लेम.
ह्या लावता लागतं ते
नाही करू नये करू नये, मी लांब राहतोय ना आता. जो केळीची पानं इल्ली हत
या घालला का बाई ती हाडले का
आणि जेवची काठी या रानूक. तुला गोळ घ्या दोघं. थांब थांब काकांका जाऊन द्या घ्या.
थांब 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 घ्या गो घ्या गो घ्या चला. आणि पाना धुन धुन चला
आणि पाना धूक चला चला. म्हणजे म्हणे येवण्या. हो तुम्ही जागा बघू शकता कशी वाटता एकदम. थांबा तुमका लांब जाऊन दाखवते या जागेपासनं काही जागा वाटता कशी तुमका बघूक. ए तुम्ही बाजू येईल नो. हे बघा ह्यो व्ह्यू हा तो एक नंबर हा बघण्यासारखो.
चांगले तो येता जाऊया नको.
कुर्मा
भजिया सोलकडी पुरी सोलकडी आणि
भात पुरतलो मार मार पाय त्याच्यावर जाल तारकन म्हणाले बघ मागसून मार मार एक करतो
पुरी सारखे जेवण नाही रे.
हे बघा ही जेवची जी केळीची पानं असतात ती धुवचा काम चालू हा. त्याच्यानंतर ही मधनं कापतले, म्हणजे एका पानात दोन दोन जण जेवतले. मग
कटप्पा फाडशी ना
कडप्पा महेश दल्ले, कडप्पा महेश दल्ले.
हे बहिणी धुतल्यावर खडे ते पान
ह्या पाणी आता वरनं येता डायरेक्ट जंगलातनं. फाडशी हा येवल्या नीट धू. आणि ह्या असा हळूहळू गावात जाता खाली.
वाडीक लागते रे तो गावली तर घेऊन ये बरं, पाय कोणता
गावराच्या अडे.
ते
बारके गोले हाडू ना.
बारके काली अरे हाडले रे हयच्या
ते अजून तेल घालू.
नाही लागलं बाहेर.
बघा.
तुम्हीच काढले.
हे काय काढलं?
टाक ना.
डायरेक्ट तुमच्या हातातच दिलं.
नाही रे, कॅन बा- काढून दिलं.
मग तसाच होता काढलेला असतो ना मग.
हयता दाखना असतला असलं कॉर्नर.
हा, व्हेज व्हेज मारते, व्हेज मारते.
माहितला काय वया?
काय नको.
ए, उदय सावंत.
सोडून दे, सोडून दे. हा. काय नाही, कांदो घाला.
हे कोणता जिरा मोहरी नाही.
हळद तरी आहे बा. हळद हळद.
बघ त्याच्यात बघ सामान असतं तो हिंगा असा तो का हिंगा असा म्हणजे असतो.
उरलं आणलं, उरलं आणलं, उरलं तो.
तो उरले आणलो हिंग.
हिंग बिंग मी आणलं.
हे काय नाही रे, मग खाली होती हे चालू.
पट्ट्या पट्ट्या फोन कर.
नको आता नको, राहून दे.
थांब थांब थांब. असतो घराकडे असतो.
मणगो काय गेलो इल्लो तो.
अरे हय आडूचे होते वडे. मी तर होतो हय. पावा काही तितकीच किंमत आणि वड्या काही तितकीच किंमत आहे. बघा खायचा विचार करा.
उद्या करते वडापाव ते.
गिरायचा आधी.
बाबा काहीतरी सांगता राज.
जा तू आबा कुठं?
शेप शेप हा मोठो.
शेफ ताज हॉटेल मधलो. जा- टापरा ती टापरा.
तुला खा रे.
आणखी होतं रे.
आणखी असत पानावत.
मी काढते जा.
अजून आलं लसूण.
काटता तो.
हो येता येता, हो येता, हो येता खेळा.
माका अपेक्षा तुझ्याकडसून असते.
त्याच्यावर घेऊया ते कोले.
बरोबर बरोबर. ह्यो करतात जाती त्याच्याबद्दल काही विषय नाही. ह्यो जाती विषय करता कोण या काही विचारलंय कसं काय म्हणते.
वाफ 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 बसता कमकमा. तसं नको.
भात घेऊया.
मीठ टाकला आहे त्याच्यात.
ए मीठ टाकलेलं
मीठ टाकू ना, मिठाचा नाही, थंयच तेल होता फोडून फोडूनच तेल होता.
हे झाली धुवून. हे येऊल्या धू मरे. राहिला पान दाखव एक मोठा इथं. हा, एका पानावर चार चार जण जेवतले.
हेडकू गेले बाबा.
हो होतो असं नाही.
थांब आहे.
काम दहा मिनिटाचा, जास्त वेळ नाही.
असलेलं केले आजच्याकडे दूर ठेवून त्या लेकराचो आज काय बाहेर म्हणतो व्यवसाय, त्या व्यवसायात त्याका चांगल्या प्रकारचा यश प्राप्त, धनप्राप्त करून दे. लेकराच्या मनात जी काही इच्छा कांक्षी ती परिपूर्ण कर. कुटुंबात काय क्लेश, अडीअडचणी, शारीरिक आजार असल्या दूर ठेवून कुटुंबात सगळ्यांका सुख समाधान, चांगलं आरोग्य लाभन. तेच कळत नकळत त्या लेकराकडून काय चूक अपराध घडलेलो असत तो क्षमा करून दे. विचार करून ते
तर पत्या थांबा, त्याच्यात येऊ देतो. सुटलो तो लागाक ना हलयलो काय आलो मस्त भात बरोबर.
तसाच झाला मरे.
फळफळीत मरे तो.
कच्चा असताना सुटलो काय फाटकन येतो बाहेर तो.
तेवढी जे काय नाही ना, जागा नाही ना.
हलय फक्त आणि उलटो करूक सांगतो, काही एक करूची गरज नाही.
आता काय ह्या नाही.
चला आता करा उलटो.
टाकी बारकी मरे.
भाजी आणखी
शुगर वाढा.
भाजी इतकीच काय तुझं ह्या काय हा? असं.
वाटाप घेऊन इल्लो म्हणो. ते काढलं.
काय नाही बालडी तो तिथे आहे.
तू तू म्हणजे खरं म्हणजे आत- आत टाकूच होय होतं, सांगायच्या आधी टाकू होय.
हो.
ए म्हणे वाटाप दी.
म्हण्या गाईचा वाटा पाड रे.
गाडी म्हण्या गाडी घेऊन जायची माझी जा. ए. वडापाव घे आणि मस्त गा- आणि मस्त नाही पास पुढे बाजू जा.
दरे.
काय पेटला तो गाडी घेऊन जायची
अजून असताना
अजून एक असा होय म्हणून आणि मान्य नाही.
मस्ती कोणाकडे रे? ए, मस्ती कोणाकडे?
ते उद्या काकाकडे दिला जा.
जा क्रिश,
ए, ह्या भाजलेला मरी.
आणि
हे ह्या कुर्म्याचा.
नाही रे, तिसरी बालदी रिकामी या.
ए, क्रिश, जा, मस्ती करू, मस्ती.
अरे दोन हडले नी बालदी मी सांगतोय. अरे तिसरी बालदी अशी जा.
ह्याका थोड्या ह्याच्यात घाल डाळी आणि थोड्या ह्याका भाजी. हो डाळी काय.
राजभाई चापरा दाखव जरा काढून.
ए आपलं काय येतं
हा तडक्याची मिरची.
जवळ बघूया.
अं, तर मंडळीने तुमका आमचो ह्यो गावातले व्हिडिओ कसो वाटता तो आमका नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे व्हिडिओ व्हिडिओ लाय आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. आता मी तुमका दाखवतो, आता थोड्या वेळान जेवणाक सुरुवात जातली, अजून जेवण बनवचा अं, झाला काय पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच टाकीन. आणि गोठण म्हणजे म्हणजे गवळदेव का करतात ह्याची आता तुमका ते आपले गावातले माणसं तुमका सांगतले कशाक करतात.
ही जी परंपरा महादेव सातेरींची ठेवलेली आहे आणि ह्या सगळ्या महापुरुष हेळेकर उपळकर ह्या सगळ्या देवतेने ठेवलेली आहे, याचं कारण तर अं, शेती शेती हे महत्त्वाचा विषय आपल्या अं, सगळ्या लेकरांचा हा ह्या गावातल्या लोकांचो. त्या दृष्टिकोनातून ह्या परमेश्वराची परमेश्वरान उपळकरान ही परंपरा घातली की त्यानिमित्त सगळे अं, भावबंधन सगळे या ठिकाणी हजर राहान. अं, अ, एकोप्यान अ, सगळे गोष्टी म्हणजे शेती, अ, गुरा ढोरा, अ, उद्योगधंदो, नोकरी ह्या सगळ्यांसाठी आशीर्वाद त्याच्याकडसून आणि तिचीही वहिवाट
गुरांचं
वडिलोपार्जित आहा आणि ती चलोवच्यासाठी ह्या देवाची वर्षातून आठवण करूच्यासाठी त्या उपयोगांना आणि त्या महादेवाचो आशीर्वाद असल्यामुळे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ही लेकरा जमान तिची परंपरा हा?
गुरांची आहे, गुरांची करून
आणि ह्या हा हे ओरिजिनल शेतकरी आपले असल्यामुळे त्यांका शेतकऱ्याक ओरिजिनल खांद्यावर घोंगडी घोंगडी लागता काय
गुरांसाठी
कांबळी
घो आणि ह्या ही जी रीतिरिवाज आहा ह्यो ह्यो वडिलोपार्जित ठरलेलो असा आणि त्याच्याप्रमाणे हे सगळे इतर टायमात कोण भेटाक शकणार नाही, तर ह्याच्या ह्या कार्यक्रमामुळे एकत्र सगळे येतात आणि त्याच्यामुळे सगळे गो रीतिरिवाज पूर्ण होता.
कसं काय काय ठिकाणी गोवर्धन म्हणतात,
काय शौर्य आणि काय काय ठिकाणी ह्याका गोवर्धन म्हणतात, काय गोठण गोट पेंढ्यांसकट म्हणजे आता हे जे असतात सगळे आपले पेंढेच आहेत उपरेलकराचे आणि बालगोपाळ सगळे, आणि त्याच्यासाठी ह्या हे रीतिरिवाज हा काय काय आणि हे रीतिरिवाज करून ह्यो गोड महाप्रसाद त्यांका जो केलेला असता तो डाळ बीळ आणि गोड असो हे केलेलो असता काय ही त्याची वहिवाट हा आणि ती ही लेकरा वहिवाट ही चालू ठेवतात, हीच मोठी त्याची कृपा हा काय.
म्हणजे एक श्रीकृष्णाचं एकत्र एकत्र जेवणासाठी या ठिकाणी प्रत्येक जण जे गुरवाले आहेत ते प्रत्येकजण देवासाठी नारळ उपरेल करायसाठी केळी वगैरे ठेवून गाऱ्हाणं वगैरे घालतात. त्याच्यानंतर सगळे लोक जमून हे एकत्र जेवण करून त्याच्यानंतर महाप्रसाद म्हणून पहिलं <clears throat> एक कांबळी खाली पकडतात, त्याच्यावर पानं ठेवतात आणि देवाची वाडी म्हणून त्याच्यात एक गाईचं पान असते. हा गोवर्धन म्हणजे त्याला आपण काही ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, आपण त्याला इथे गोठण असं म्हणतो. हे सगळे बाळगोपाळ एकत्र जमून हा जसा श्रीकृष्णाने हे केलं तसंच हे करतो आहोत.
ना सालाबाद प्रमाणे आम्ही ही गोठण म्हणजे जोत जोताच्या आधारे म्हणजे प्रत्येकाची जोतं असायची त्यावेळी. आता काय जोतं कमी झालेली आहे. चाळीस आमचं वाड्याचं ह्या एक वाड्याची आमच्या चाळीस घरं असणारा असा संख्या आहे आमची. त्याच्यात नाही म्हटली तरी तीस बत्तीस तरी त्यावेळी असायची जोतं.
शेती करायची प्रत्येक जण आपले गावातले म्हणजे आमच्या वाड्यातले. ते चालू वर्षी जोतं कमी असली तरी पण आमचं गोठण हा कार्यक्रम उपरलच्या चाळ्याकडे चाल कायम सालाबाद वर्षानुवर्ष चालू आहेत. त्याप्रमाणे आम्ही आपला हा साजरा करतो. आज त्याची तारीख आहे सहा बारा दोन हजार पंचवीस ला आम्ही आज त्याचं गोठण या पद्धतीने म्हणजे सालाबाद घालतो त्याप्रमाणे आज त्याचा दिवस आलेला आहे. आता इथे नारळ केळी वगैरे प्रत्येक जण म्हणजे येतात, देवाच्या भरतात, त्यांना ते ठेवतात. काही लोकांनी जिलेबी सुद्धा आता दिलेली आहे माझ्याकडे, मी आता आणलेली आहे एकाची जिलेबी म्हणजे राजन आमच्या अमय सावंतची. त्याच्यामुळे आता की नाही आम्ही ब्राह्मण म्हणजे भोजन झाल्यानंतर प्रत्येक पानाला ते लावून व्यवस्थित असा हा सालाबाद प्रमाणे गोठणीचा कार्यक्रम होतो. देवाची वाडी अगोदर काढतो, गाईची वाडी काढतो अगोदर आणि नंतर पानं ठेवून प्रसाद सर्व मंडळींना देतो. घोंगडी हो, घोंगडीवर पानं ठेवतो.
घोंगडीला मान.
घोंगडीचा हात मान आहे.
तेल वत, तेल वत. जरा मोठो आलो वाज बारीक हे बरी साईज एवढी साईज बरोबर.
दोन पिशवी असतील राजू.
काय आता
हे ढवळा ढवळा फक्त काढ आणि कवळा कवळा. हो सकाळी इलो आणि करटी करडता काय सांगतो
घट बाना मरे तो दोऱ्यान.
दोन नाही गुन्हे बस.
आता जे का आम्ही गोठण म्हणा होतो किंवा काही ठिकाणी गवळदेव म्हणतात, अशी वेगवेगळी नावं आहेत. ही खरी केली जाता म्हणजे आपण जंगलात जी आपली गुरा चरवूक आणतो किंवा शेती संबंधी आपण जंगलात वास्तव्यास असतो किंवा तिकडे काम करत असतो, त्या टायमाक आपल्या कोणत्याही प्रकारची इजा होता नाही, आपला जा शेत हा किंवा ते गोष्टी हत जे आपण इकडे पेरतो त्याच्यानंतर ते उगवल्यानंतर सुरक्षित राहावं ह्याच्यासाठी ही गोठण केली जाता. म्हणजे इकडच्या राखणदाराचो मान दिलो जाता आणि त्याच्यासाठी ही ठेवली जाता, अशासाठी ही केली जातात. आणि जेणेकरून इकडे जेव्हा वावरत असतो आपण ह्या जंगलात तेव्हा कुठच्याही प्राण्यांपासून आपणाक त्रास होता नाही किंवा सर्पदोष म्हणा किंवा अशा कुठच्या बारीक सारीक किंवा असे बरेच प्रकारचे गोष्टी आहेत ते आपणाक होता नाही, <clears throat> ह्याच्यासाठी तो देवाकडे ह्या केला जाता आणि वर्षातनं एकदा केली जाता. जेवढे जणांचे इकडे म्हणजे गुरा असत किंवा शेती आहे ती सगळी लोकं आज एकत्र येतात आणि ही गोठण घालतात. या निमित्ताने एक दोन कारणं होतात, देवाचा पण काम होता आणि त्याचप्रमाणे जी सध्या कामानिमित्त बाहेर लोकं असतात किंवा एकत्र भेटाक आता भेटणार नाही अगोदरसारख्या, ती सगळी लोकं एकत्र येली जातात आणि एकत्र होतात, असो हो एक उद्देश आहे. तर तुमका हे गोष्टी गावाकडचे कसे वाटले माका नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशा प्रकारची ही गोठण किंवा अजून काय वेगळी पद्धत असतात तर ती आमका तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आमची गोष्टी जर आवडत असतील तर आमका नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. ओ राज, मागा बोलावक नाही मग यांच्यानी नाही.
नाही नाही, हे लोक लवकर येले, साडेसाता भितर पोचले मग. तर काय, हा माणसा लवकर येली, भांडी बिंडी सगळा घेऊन येली.
हो माहिती.
हो फुस त्या
आलो आलो आलो.
बायकी घालू नको. ती घालताना ते बघून घाल लहान पोरग्यांका.
ती घाल रे.
मोठ्या
भजी माळकरांची,
लाकडा झोपली एका ते भाताक सपाक नाही तिथे भज्यांका लाकडा झोपली काय रे?
कशी आहे भजीच वाटो कसो आहो?
वाटो झोपलो.
भजी माळकरांची, कुर्मा राजूचो, ना डाळ राजूची, कुर्मा दिलीपांचो, कुर्मा दिलीपाचो, डाळ राजूची, भजी माळकरांची, पुडी दुर्यांचो, भात सामूहिक.
नाही रे, मी दरवर्षी आठवण करीत असते कोणाक तरी.
हा
सांगा माका, ते बरोबर येता माका निरोप. हो.
आमका अंगणात नाही म्हणू विणू
नाही, माका कोणतरी सांगता माका खैसून तरी निरोप. काल नेमकं जीवीन फोन केलो.
म्हणू डायरेक्ट पाणी दाखवूया मरे, नैसर्गिक.
डायरेक्ट पाणी. हो, दोन नळ
हा दीपेश, हो आलास आलास तू.
मी आलो मी व्हिडिओ. काकांकडे बघा, काकांकडे.
काय रे हे वाघ ह्यो कोण रे म्हण्या? हा हो हो म्हणजे भाऊ मरे माझे तिघ. नाही ना त्यांनी बघले बघले त्यांनी.
ते बालमंडळींचं वाट.
नाही नाही.
हा.
हम्म चला काका चला. काका विचार विश्वासावर राहा नको, आमका दिले टमाटो. हा पाणी हो बारा महिने.
तुमका आता दंड आहे, लक्षात ठेवा.
कसा वाटला तुम्हाला आजचा आमच्या गावाकडील व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. हे.